सुमित्राजी स्वयंपाकघरात काम करून थकल्या होत्या. त्यांनी त्यांचे आजारी पती मोहनलालजींसाठी पटकन खिचडी तयार केली आणि तुपाचा डबा घेतला आणि त्यात तूप घालू लागल्या. तेवढ्यात अचानक सुमित्राजींची सून सियाने त्यांच्या हातातून तुपाचा डबा हिसकावून घेतला. तेव्हा सुमित्राजींनी आश्चर्याने त्यांच्या सुनेला विचारले, काय झालं? तू तुपाचा डबा का माझ्या हातातून हिसकावून घेतलास? तेव्हा सिया कठोर आवाजात म्हणाली, तुम्हाला हे देखील माहीत आहे की घरातील खर्च दिवसेंदिवस वाढत आहे. तुमच्या दोघांच्या औषधांचा खर्च वेगळा आहे आणि तुपाची किंमत गगनाला भिडली आहे आणि या वयात तुम्हा दोघांना जेवणात तूप हवे आहे. सुमित्राजींचे अश्रूंनी त्यांच्या सुनेकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, आज जर तुझे सासरे आजारी आहेत, इतक्या औषधांमुळे त्यांची तोंडाची चवही गेली आहे आणि त्यांना इतकी कोरडी खिचडी खायला जमत नाहीये, म्हणूनच मी त्यांच्या खिचडीत थोडं तूप घालत होती. सियाने बडबडत खिचडीत अर्धा चमचा तूप घातला. सुमित्राजी काहीच बोलू शकल्या नाही, पण आतून त्यांचा स्वाभिमान तुटत होता. स्वामित्र सुमित्राजींनी दगड झाल्यासारखं वाटत होतं. त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता की त्यांनी जे काही ऐकले आहे ते खरं होतं का? सुमित्राजींचे पती सात वर्षांपूर्वी नोकरीवरून निवृत्त झाले होते. काही दिवसांपासून ते तापाने त्रस्त होते, त्यामुळे त्यांच्या तोंडाची चव बिघडली होती आणि आता त्यांच्या नवऱ्याच्या आणि स्वतःच्या म्हातारपणात टिकून राहण्यासाठी सुमित्राजींनी फक्त एकच मार्ग दिसत होता आणि तो म्हणजे त्यांच्या सुनेचे कडू शब्द शांतपणे प्यावे, जसे की ते सरबत आहे. सुमित्राजी खिचडी घेऊन खोलीकडे जात होत्या तेव्हा त्यांनी मनमोहन मोहनलालजी दारात उभे असल्याचे त्यांनी पाहिले. त्यांना पाहून सुमित्राजी समजल्या की त्यांनी सर्व काही ऐकले आहे. त्यांचं लक्ष दुसरीकडे वळवत सुमित्राजी म्हणाल्या, आज खूप उशीर झाला आहे ना? तुम्हाला भूकही लागली असेल, तुम्ही आता जेवून घ्या. मोहनलालजी त्यांच्या पत्नीची असहाय्यता चांगल्या प्रकारे समजत होते. त्यांना त्यांच्या पत्नीचा असा रोज अपमान होताना पाहणं आवडत नव्हतं, पण ते काही करू शकत नव्हते. खिचडी खाल्ल्यानंतर ते शांतपणे खुर्चीवर बसले आणि विचार करू लागले, माझी पेन्शन मिळूनही आम्ही दोघेही प्रत्येक गोष्टीसाठी असुसलेले आहोत आणि मी माझे संपूर्ण पेन्शन घरात देतो, तरी सुनेची ही अवस्था आहे. तर पेन्शन नसती तर या लोकांनी आमचं काय केलं असतं कुणास ठाऊक. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. सुमित्राजींनी दार उघडले. शेजारचे शर्माजी आणि त्यांची पत्नी समोर उभी होती. नमस्कार वहिनी, मनमोहन मोहनलालजींची तब्येत आता कशी आहे? मला तुमच्याशी आणि त्यांच्याशी काही बोलायचे होते म्हणून म्हणून मी मोहनलालजींच्या तब्येतीबद्दलही विचारू आणि महत्त्वाच्या गोष्टीबद्दलही बोलू असे वाटले. हो भाऊजी भाऊजी वहिनी, तुम्ही कृपया आत आतमध्ये या आत, असे म्हणत सुमित्राजींनी त्यांना आत बोलवले. तोपर्यंत मोहनलालजी आतून शाल घालून ड्रॉइंग रूममध्ये आले. सुमित्राजी त्यांच्यासाठी चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातात. मग संभाषण सुरू होते. अहो, आपले शेजारचे पांडेजी आणि त्यांची पत्नी, आम्ही पंढरपूरच्या वारीला जाण्याचा विचार करत आहोत. आम्हाला वाटले की आम्ही तुम्हालाही विचारावे, जर तुम्ही दोघे आलात तर आम्हालाही ते आवडेल. पुढच्या आठवड्यात आपल्याला जायला लागेल, तोपर्यंत तुमची तब्येतही ठीक होईल.
जर आपण सर्व एकत्र गेलो तर खूप मजा येईल, बरोबर आहे ना? मोहनलालजींना शर्माजी म्हणाले. त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत असलेल्या मोहनलालजींनी मग त्यांच्या पत्नीकडे पाहिले आणि त्यांच्या कपाळावर काळजीच्या रेषा अधिकच वाढल्या वाढल्या होत्या. चहाचा ट्रे ठेवताना त्या म्हणाल्या, भाईसाहेब, मला खरोखरच जायचं आहे, पण हे सांगतात त्या शांत झाल्या. पण वहिनी, तुम्ही दोघेही तुमच्या मुलावर आणि सुनेवर अवलंबून नाहीत. भाईसाहेबांनी स्वतःची पेन्शन मिळते. माझ्या मते तुम्हाला कोणाकडूनही पैसे मागण्याची गरज नाही. शर्माजींच्या पत्नी म्हणाल्या. तेव्हा प्रकरण हाताळताना मोहनलालजी म्हणाले, हो, तुम्ही अगदी बरोबर आहात वहिनी. जर सर्व काही व्यवस्थित झाले तर आम्ही दोघेही पंढरपूरला नक्कीच येऊ. अरे, जर आपण आता नाही गेलो तर मग कधी जाणार, असं म्हणत मोहनलालजींनी संभाषण संपवलं. त्यांची सून सियाजी त्यांच्या खोलीत चित्ता दाराशी उभे राहून सगळं काही ऐकत होती. ते निघून जाताच सुनेने सासू सासऱ्यांवर बॉम्ब प्रकार स्फोट केला आणि ती सासू सासऱ्यांना म्हणाली, तुम्हाला पंढरपूरला जाण्याची काहीच गरज नाही. घरात आधीच खर्च वाढत आहे, प्रवासात खर्च होतात आणि तुम्हाला लाज वाटत नाही की या वयात सारखं प्रवास करत आहात. तुम्ही घरी शांत राहा. या म्हाताऱ्यांना प्रवास करायला जायचं आहे, असं म्हणत सिया तिच्या खोलीत गेली. सून सियाचे बोलणे ऐकून सासू सासरे दोघे स्तब्ध झाले. सुनेचे शब्द दोघांनाही बाणासारखे टोचत होते. दोघे जड पावलांनी त्यांच्या खोलीत आले. मोहनलालजी खुर्चीवर बसले आणि काही वेळ विचारात गढून गेले. मग त्यांनी त्यांच्या पत्नी सुमित्राजींकडे पाहिले. त्या शून्यात बसल्या होत्या. त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हटले, सुमित्रा, तुला आठवते का जेव्हा आपलं लग्न झालं आपल्याला दोघांनाही प्रवास करायला खूप आवडायचा, पण आपल्याला सगळं करावं लागायचं. खरोखरच आई, वृद्ध आईवडिलांची काळजी. मग शौर्य आणि पूनम आपल्या आयुष्यात आले. मग आपण आपल्या मुलांना वाढवण्यात व्यस्त झालो. त्यावेळी आपल्याकडे स्वतःचं घर नव्हतं, पण तरी आपल्याला आपल्या आयुष्यात बद्दल काहीच तक्रार नव्हती. आपल्याला वाटलं की आपल्या मुलांनी त्यांच्या आयुष्यात स्थिरावलं पाहिजे. कधी आपल्याला आपल्या मुलांची फी भरावी लागली तर कधी जमिनीसाठी कर्ज भरावे लागले, मग त्यांच्या अभ्यासासाठी कर्ज, मग आपण आपले घर बांधण्यासाठी पैसे वाचवले. आपले आयुष्य संपूर्ण आयुष्य धावपळीतच गेलं आणि या धावपळीत आपण आपल्या इच्छा दाबत राहिलो. आणि आता जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा दिवस आला आहे तेव्हा आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्यावर खूप खूप बंधने घातली आहेत. तू दिवसभर घरातली कामे करतेस आणि निवृत्तीनंतरही मी माझी संपूर्ण पेन्शन आपल्या मुलाला आणि सुनेला देतो, पण इतकं करूनही आपल्याला काय मिळतं? आपली सून आपल्याला रोज टोमणे मारत राहते आणि मुलगा सगळं काही पाहून गप्प बसतो. तेव्हा सुमित्राजी जोळी आवारात म्हणाल्या, आता आपण काय करू शकतो? आता हे आपलं नशीबच आहे. जर आपल्याला घरात शांतता टिकवायची असेल तर आपल्याला हे सगळं शांतपणे सहन करावंच लागेल.
नाही सुमित्रा, आता पुरे झालं, आता नाही. आता आपण स्वतःसाठी जगू आणि आपल्याला जे काही करायचं आहे ते आपण करू. दुसऱ्या दिवशी मो मोहनलालजींची तब्येत थोडी बरी झाली होती आणि ते एक नवीन सकाळ आणि दृढ निश्चय घेऊन उठले. मग ते नाश्ता केल्यानंतर थेट बँकेत गेले आणि त्यांच्या बँकेतून पेन्शनच्या अर्ध्याहून अधिक रक्कम काढल्यानंतर ते थेट त्यांच्या शेजारी शर्माजींच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या पंढरपूरला जाण्यासाठी पूर्ण संमतीने काही ॲडव्हान्स रक्कम दिली. घरी परतताना त्यांनी सुमित्राजींच्या आड आवडती मिठाई खरेदी केली. मग ते घरी परतले. अरे, तुम्ही इतका वेळ कुठे होतात? मी किती वेळेपासून तुमची वाट पाहत आहे, सुमित्रा चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या. मोहनलालजी मिठाईचा डबा त्यांच्या हातात देताना म्हणाले, सुमित्रा, आपण दोघे पंढरपूरला जात आहोत. पहिले मी बँकेत गेलो आणि तिथून मी काही पैसे काढले. त्यानंतर मी शर्माजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की आम्ही दोघं पंढरपूरला नक्कीच जाऊ, म्हणूनच मी त्यांना काही ॲडव्हान्स रक्कमही दिली आहे. हे सर्व ऐकून सुमित्राजी घाबरतात आणि त्या बोलतात, तुम्ही हे काय बोलत आहात? आपल्या मुलाला आणि सुनेला आपण पंढरपूरला जाणं आवडणार नाही. आपली सून काय म्हणेल कोणाला माहीत आहे? आणि तुम्ही पेन्शनचे पैसेही खर्च केले आहेत. आता ते दोघे काय म्हणतील कोणाला माहीत? सुमित्रा, ही माझी पेन्शन आहे, ती मला हवी तशी खर्च करण्याचा माझी माझी इच्छा आहे. मुलगा आणि सुनेला सर्व पैसे देऊनही आपला अपमान होतो. ते आपला दोघं कायमच अपमानच करतात. आता आपण संपूर्ण पेन्शन स्वतःवर खर्च करूया आणि काय होतं ते पाहूया. आपण आपल्या मुला आणि सुनेवर अवलंबून नाही राहायचंय. सुमित्रा काही दिवसांनी जेव्हा मुलगा आणि सुनेला पैसे मिळत नाही तेव्हा एके दिवशी मुलगा रागात घरी येतो आणि म्हणतो, बाबा, मी काय ऐकलंय, तुम्ही अजून सियाला पेन्शनचे पैसे दिले नाहीत. तुम्हाला माहीत आहे ना आम्हाला घर खर्च चालवावा लागतो. तुमचे शेवटी काय चाललंय? मुलाचे ऐकून सुमित्राजी म्हणतात, खरं तर बेटा, मी आणि तुझे वडील पंढरपूरला जात आहोत. सुमित्राजी हे संकोचून बोलत होत्या. तेवढ्या सिया ओरडत खोलीतून बाहेर येते आणि म्हणते, अरे मी तुम्हाला बोलले होते ना की तुझे आई वडिलांना प्रवास करायला आवडू लागले आहेत आणि दोघे फिरायला जात आहेत, म्हणूनच त्यांनी पैसे दिले नाहीत. खरं तर त्यांनी पेन्शनचे पैसे सगळेच काढून आणलेत वाटतं. गोष्ट असे आहे की बेटा, शेजारचे सर्व वृद्ध लोक पंढरपूरला जात आहेत आणि तुझी आई आणि मलाही तिथे जायचं होते, पण आम्ही कधी जबाबदारीच्या ओझ्याखाली जाऊ शकलो नाही, म्हणूनच आम्ही आता जाण्याचा विचार करत आहोत. मोहनलालजींचे बोलणे थांबवत शौर्य म्हणाला, तुम्ही दोघे फिरायला जात आहात. या वयात तुम्हाला फिरायला जायला लाज वाटत नाही का? आणि तुम्ही दोघांनी मला न विचारता बाहेर ट्रिपला जाण्याचा विचार केलातच कसा? तुम्ही घरी शांतपणे राहा. या वयात जर तुम्ही बाहेर गेलात आणि मग जर तुम्ही आजारी पडलात तर आम्हाला तुम्हा दोघांची काळजी घ्यावी लागेल. बेटा, जेव्हा तुझी आई दिवसभर स्वयंपाकघरात उभी असते, ती दिवसभर घरी काम करते, तेव्हा तुला वाटत नाही का ती आई आजारी पडेल म्हणून? पण जर आम्ही पंढरपूरला गेलो तर ती आजारी पडेल का? तेव्हा शौर्य म्हणाला, मला काहीच माहिती नाही. तुम्ही शर्मा काकांना सांगा आणि तुम्ही तिथे तिथे दिलेले ॲडव्हान्स परत आणून मला आणून द्या. असे म्हणत मुलगा आणि सून पाय मारत त्यांच्या खोलीत निघून गेले.
तेव्हा सुमित्राजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. राहू द्या, मला वाटते की तुम्ही प्लॅन बदलला पाहिजे. बघा घरात किती गोंधळ चालू झाला आहे. अशा परिस्थितीत आपल्याला इथं राहणं कठीण होऊन जाईल. हे लोक अशा वाईट गोष्टी बोलून आपल्याला जिवंत मारतील. मग मोहनलालजी म्हणाले, सुमित्रा तू काळजी करू नकोस. या लोकांना जे काही बोलायचं आहे ते बोलले आहेत. त्यांना जे काही करायचं होतं ते त्यांनी केलं आहे. त्यांचे स्वतःच्या खर्चावर नियंत्रण नाही आणि ते आपले खर्च पाहतात. आपलं खाणं पिणं त्यांना त्रास देतं. आपण किती काळ हा अन्याय सहन करणार? आपल्याला कधी ना कधी बोलावंच लागेल, नाहीतर आपण असंच मरून जाऊ. कधी आपल्याला मान सन्मान मिळणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित्राजी स्वयंपाकघरात नाश्ता बनवत असताना फोन वाजला. फोनवर त्यांची मुलगी पूनम होती. आई, तू कशी आहेस? बाबा सांगत होते की तुम्ही पंढरपूरला जात आहात. आई, मी तुमच्या दोघांसाठी खूप आनंदी आहे. मी तुम्हाला दोघांनाही बाजारात घेऊन जाईन आणि काही खरेदी करेन म्हण. तुम्ही लवकर तयार व्हा, मी येते आणि मग आपण जाऊ. पूनमने एका दमात सर्व काही सांगितले आणि फोन ठेवला. पूनम काय म्हणत होती? सियाने एक हात तिच्या कमरेवर ठेवत म्हटले. पूनम इथे येत आहे, मग आम्हाला बाजारात जायचे आहे, काही खरेदी करायची आहे. सुमित्राजी संकोचून बोलत होत्या. त्यांनी हे बोलताच मुलगा आणि सून त्यांच्यावर खूप रागवले. सर्व मर्यादा ओलांडत शौर्य म्हणाला, आई बाबा तुम्ही असं करा, तुम्ही दोघे पूनम सोबतच तिच्या घरी राहायला जाता का? आता इथे तुमच्या दोघांसाठी जागा नाहीये. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाचं आणि सुनेचं ऐकत नाही तर तुम्ही दोघेही माझ्यासोबत का राहता? म्हातारपणी तुम्हाला फिरण्याची आवड लागली आहे. तुम्ही दोघांनी तुमची सर्व लाज विकली आहे आणि तुमच्या दोघांचा खर्च आमच्यासाठी ओझं बनत आहे. आता तुम्ही दोघांनी तुमची दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करा. सुमित्राजींच्या डोळ्यात अश्रू आले. त्या रडत रडत म्हणाल्या, शौर्य बेटा, तू हे काय म्हणतो आहेस? इतक्यात मोहनलाल त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि रागाने म्हणाले, बेटा कदाचित तू विसरत आहेस की हे घर माझ्या नावावर आहे, की माझ्या कमाईने हे घर बांधले आहे. आम्ही नाही तर तुम्ही दोघेही हे घर सोडून जाल. तुमचे शब्द बाणासारखे आहेत. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा आदर करू शकत नसाल तर किमान दररोज अशा वाईट गोष्टी तरी बोलू नका. आम्हाला वाटले होते की आम्हाला एकच मुलगा आहे, आम्ही एकत्र राहू, पण तू आणि सून आमच्यावर दबाव आणू लागला आहात. आणि ती बिचारी पूनम आमच्या असभ्य वागण्यामुळे कधीही इथे येत नाही. तुमच्या अशा असभ्य वागण्यामुळे ती कधीही येत नाही. मी आता आणखी अपमान सहन करू शकत नाही, ना माझा ना माझ्या बायकोचा. म्हणूनच मी आज निर्णय घेतला आहे की आत्तापासून तुम्ही दोघे माझ्या घरात राहणार नाही. तुम्ही दोघे हे घर घर सोडून माझ्या घरातून निघून जा. यावर सिया म्हणाली, जर तुम्ही आम्हा लोकांना लोकांनी आम्हाला बाहेर काढले तर एवढ्या मोठ्या घराची काळजी कोण घेईल? आम्ही तुमचे मुलगा आणि सून आहोत. तुम्ही आम्हाला असे बाहेर काढू शकत नाही. बेटा, आम्ही दोघे आमचे कामे करू शकतो. जेव्हा आम्ही आमची कामे करू शकणार नाही तेव्हा आम्ही आमची काळजी घेण्यासाठी कोणीतरी मोलकरीण ठेवू. माझे पेन्शन माझ्या आणि माझ्या बायकोसाठी पुरेसे आहे. मोठ्या घराबद्दल बोलायचे झाले तर घराची काळजी घेण्यासाठी आम्ही एक मोलकरीण ठेवू आणि वरची खोली भाड्याने देऊ आणि आरामात राहू शकतो. तर सुनबाई, तुम्ही आमच्या म्हातारपणाची काळजी तर अजिबात करू नका.
मोहनलालजींकडून हे सर्व ऐकून शौर्य आणि सिया स्तब्ध झाले. त्यांचे वडील असे काही करू शकतात त्यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. चला सुमित्रा, पूनम येणार आहे, लवकर तयारी कर, आपल्याला बाजारात जायचे आहे, असे म्हणत मोहनलालजी सुमित्राजींचा हात धरून खोलीत गेले. काही वेळ काही वेळाने ते पूनमसोबत खरेदीसाठी गेले. आज मोहन मोहनलालजी आणि सुमित्राजी यांनी मनापासून खरेदी केली. आज त्यांनी पूनमसाठी साडीही घेतली. खरेदी केल्यानंतर पूनमने तिच्या आई-वडिलांच्या घरी जाण्यासाठी कॅब केली आणि त्यांना त्यात बसवले आणि ती तिच्या सासरच्या घरी निघून गेली. जाताना सुमित्राजींनी तिच्या मुलीला पाचशे रुपयांची नोट दिली. अरे आई, याची काही गरज नाही. आज तुम्हा दोघांना असे पाहून माझ्या मनाला खूप बरे वाटले. आई बाबा, तुम्ही नेहमी असेच राहा. हे सांगताना पूनमचा घसा दाबला गेला होता आणि गुदमरलेल्या घशाने तिने सुमित्राजींना मिठी मारली. दोघे कॅबमध्ये बसून सुमित्राजींना आठवले की जेव्हा जेव्हा पूनम तिच्या आई वडिलांच्या घरी येत होती तेव्हा सुमित्राजी नेहमीच तिच्या मुलीला किंवा तिच्या नातीला रिकाम्या हाताने पाठवत असत, कारण त्यांचे हात स्वतःचेच रिकामे होते. मुलगा आणि सून तिच्याशी नीट बोलतही नव्हते हे त्यांना जाणवत होतं. सुमित्राजी आणि मोहनलालजी गोंधळलेल्या अवस्थेत सापडले होते जेव्हा त्यांची मुलगी पूनमने त्यांना फोनवर सांगितले, आई तुमच्या नातीचा वाढदिवस आला आहे आणि तुम्ही इकडे या. दोघे विचार करू लागले की जर गेलो नाही तर त्यांची मुलगी दुःखी दुःखी होईल आणि त्यांच्या मुलीला त्यांच्या सासरच्या लोकांकडून टोमणे ऐकावे लागतील. पण तिचे आई वडील असहाय्य होते. तेव्हा मोठ्या कष्टाने शौर्याने मोहनलालजींच्या हातात पाचशे रुपये ठेवले होते. पण इतक्या कमी पैशात काय करता आले असते म्हणून सुमित्राजींनी त्यांची सोन्याची साखळी धुवून त्यांच्या नातीसाठी तयार केली आणि दोघेही त्यांच्या मुलीला मुलीच्या सासरच्या लोकांकडे जुने कपडे घालून गेले, कारण शौर्यने त्यांच्या हातात ठेवलेले पैसे फक्त ये जा करण्यापुरते खर्च झाले असते. साहेब, हे तुमचे ठिकाण आहे ना? कॅब ड्रायव्हरच्या आवाजाने सुमित्राच्या जागी झाल जाग्या झाल्या. दोघे घरी पोहोचले तेव्हा घरातील वातावरण शांत होते. सून सिया ड्रॉइंग रूममध्ये बसून टीव्ही पाहत होती. ती मला समजले होते की जर तिने आता काही बोलले तर तिचे सासरे तिला आणखीन काही गोष्टींबद्दल ऐकवतील, म्हणून तिने गप्प राहण्याचं योग्य मानले. त्यांना दोन दिवसांनी पंढरपूरला जायचे होते, म्हणून मोहनलालजींनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला बोलावून म्हटले, मग तुम्ही दोघांनी काय ठरवलं आहे? तुम्ही माझे घर घर कधी रिकामी करणार आहात? आम्ही पंढरपूरला जायचं जाणार आहोत. आम्हाला तिथे एक आठवडा लागेल. तोपर्यंत तुम्ही दोघेही तुमची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करा. मुलगा आणि सून दोघेही मोहनलालजींच्या पाया पडले. बाबा, कृपया आम्हाला माफ करा. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे तुम्ही जा. तुम्हाला हवं तसं राहा, तुम्हाला हवं तसं खा, पण तुम्ही आम्हाला घराबाहेर काढू नका.
तुम्हाला माहीत आहे माझा पगार काही जास्त नाही. आई, तू कृपया बाबांना समजावून सांग की असं करू नका. आजपासून सिया घर काम करेल आणि तू काही करू नकोस. मी घरातील सर्व कामे करेल आणि आता आम्ही दोघेही तुमच्या कोणत्याही कामात हस्तक्षेप करणार नाही. फक्त तुम्ही आम्हाला घर सोडायला सांगू नका. सिंह गोदमल्या गुदमरलेल्या आवाजात म्हणाले, ठीक आहे, मग आत्तापासून माझी पेन्शन माझ्या हातात राहील. आम्ही म्हातारे झालो आहोत, मग आमच्या काही इच्छा नाहीत का? मला माहीत नाही की आजच्या मुलांना असे का वाटते, म्हातारपण येताच आयुष्य संपलं आहे त्यांचं. आणि हो, जर आमच्या कोणत्याही कामात काही हस्तक्षेप झाला तर लक्षात ठेवा, या घराचे दरवाजे तुम्हा दोघांसाठी कायमचे बंद होतील. मोहनलालजी आवाजात मोठ्या आवाजात म्हणाले. हो बाबा, म्हणत सून स्वयंपाकघरात स्वयंपाक करायला घरात गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी सिया सुमित्राजी उठण्यापूर्वीच उठली. त्यांच्या नाश्त्याची सर्व व्यवस्था केली आणि तिने सुमित्राजींना कपडे ठेवण्यासाठी मदत केली. आज सुमित्राजींना सासू होण्याचा आनंद मिळत होता. हे सर्व पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले. जाताना मुलगा आणि सून दोघेही त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊ लागले. मग दोघांनी त्यांना खूप तिला खूप आशीर्वाद दिले. दोघे आनंदाने पंढरपूरच्या प्रवासासाठी निघाले. जाताना शौर्य आणि सियाने अश्रूंनी निरोप दिला आणि सिया शौर्याला यांच्या कृत्याची खूपच लाज वाटत होती. आता काही दिवसांपासून घरात आई वडिलांची सावली नव्हती. शौर्य आणि सियाला वाटले की आता त्यांचा घरावर पूर्ण अधिकार असेल. त्यांना वाटले की आता त्यांना अडथळा आणणारा कुणी नसेल, त्यांना कोणताही सल्ला मिळणार नाही. पण हक्कांसोबत जबदा जबाबदारी येते आणि त्यांना हे खूप उशिरा कळाले. सासू सासरे जाताच घर ओसाड वाटू लागले. पहाटे सासू सुमित्राजींच्या खोकल्याचा आवाज, मनमोहली मोहनलालजींच्या रेडिओचा मंद आवाज आणि मंदिरात जळणारा दिवा हे सर्व काही गेल्या काही दिवसांपासून तिथे नव्हते. सियाला समजले की तिच्या स्वयंपाकघराची चपळक गेली आहे. तिला पूर्वीसारखे पराठे बनवता येत नव्हते. भाज्यांचा सुगंधही तसा नव्हता. शौर्य ऑफिसमधून परतल्यावर तो अनेकदा गप्प बसायचा. त्याला वाटायचे की आई दररोज त्याच्या दारात वाट पाहत आहे. आता दारही शांत झाले होते. हळूहळू घरातील खर्च वाढू लागले होते. मुलगा आणि सुनेला ज्या सुखसोयी मिळत होत्या, नवीन कपडे, बाहेर खाणं, हे सर्व हळूहळू थांबले. सियाला आता समजले की पेन्शन हे ओझं नाही, उलट ते आधार होते, ज्यावर संपूर्ण घर उभे होते. एक दिवशी शौर्यने जुने कपाट उघडले. तिथे शौर्याला त्याच्या वडिलांनी लिहिलेली एक डायरी पाहिली, ज्यामध्ये लिहिले होते की मुलगा मोठा झाला आहे, मला असे वाटते की आयुष्यातील त्याला अजूनही काही धडे शिकवायचे आहेत. जोपर्यंत आई वडील घरी असतात तोपर्यंत आपल्याला त्यांचं महत्त्व समजत नाही, पण जेव्हा ते घरातून निघून जातात तेव्हा त्यांना समजतं आई वडील काय आहेत, आई वडिलांची किंमत काय आहे. तर मित्रांनो, चुकीचं प्रायश्चित्त शक्य आहे जर ते खऱ्या मनाने केले तर. कधीकधी म्हातारपण ही कमकुवतपणा नसून सर्वात मोठी हिंमत असते.
आयुष्याच्या प्रत्येकाच्या आयुष्याच्या कोणत्याही वळणावर असोत, तुमची स्वप्ने जगणे कधीही थांबवू नका. तर मग मित्रमैत्रिणींनो, मोहनलालजी आणि सुमित्राजी यांनी स्वतःच्या मान सन्मानासाठी जी काही योजना केली, जी काही उपाययोजना केली, ती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.